पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पदाधिकारी आणि उपस्थित बंदी वगैरे आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड संख्येने आज अधिकारी होत किंवा सगळ्यांचं स्वागत करायला मला मनापासूनचा आनंद होतो नियोजन देशाचं सूत्र देशाचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा आणि गेली पाच दहा वर्ष ज्यांच्या हातामध्ये सत्ता तुम्ही दिली त्यांच्या कामाचा आढावा घ्यायचा

अजून वडील निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीत आहे तामिळनाडू राज्यामध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत त्या बेचाळीस जागांचं निवडणूक एका दिवसामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्यापेक्षा अशी जागा आहेत त्यांची निवडणूक दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अख्यास आली जागा आहे त्याची निवडणूक पाच दिवसामध्ये कशासाठी जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत होऊ शकत नाही त्याचं महत्वाचं कारण मोदींच्याकडे त्यांच्या यंत्रणेचा अहवाल असावा की त्यांना यश मिळायची शक्यता नाही पण पर्याय काय पर्याय नि हा शोधला की महाराष्ट्राची निवडणूक त्या आसपास पाच टप्प्यामध्ये द्यायची पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचं आहे खऱ्या खोच्या गोष्टी लोकांच्या समोर बांधायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा विचार मिळवायचा हे सूत्र त्याच्या त्याच्यामागं असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही मुली आले आधी आले चौदा साली पहिल्यांदा आले दोन हजार चौदा वेळेस सांगितलं काय ते सांगत होतं सगळ्या सभेमधून की मनमोहन सिंगांच्या राज्यामध्ये महागाई प्रचंड प्रचंडवादी ही वस्तू खरी नव्हती त्यांनी असं सांगितलं मोदींनी साधी गोष्ट आहे पेट्रोलचा दर इंधनाचा दर पेट्रोलचा दर दोन हजार चौदाला एकाहत्तर रुपये लिटर होता मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला माझ्या हातात सत्ता आल्यानंतर पन्नास दिवसामध्ये मी पेट्रोलचे दर खाली आणतो पन्नास दर होऊन गेले आज दुसरे पन्नास नाही तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले मोदींनी हे आस्वास केले आणि तीन हजार सहाशे पन्नास नंतर त्या पेट्रोलची किंमत काय झाली एकशे सहा रुपये लिटर म्हणजे आश्वासन दिलं होतं पन्नास टक्क्यांनी खाली आणतो आज एकशे सहा किंवा आम्हाच्या घरामध्ये किंवा आम्हाची आई बहीण भीती सफा करायला सिलेंडर वापरते मोदी साहेबांनी सांगितलं की घरगुती गॅस आम्ही चारशे दहा जो होता तो खाली आणणार लोकांना वाटलं खरंय त्या सिलेंडर गॅस आज झाला अकराशे साठ रुपयाचा आणि उद्यानी सांगितलं काय होतं त्यांनी हे सांगितलं होतं की बाबा नो द्यायला जात असेल तर सिलेंडरला नमस्कार करा आणि त्याचा नमस्कार करून वध द्यायला जा तुमची खात्री होते की असं परिवर्तन होणार आहे याचा अर्थ एकच आहे चुकीच्या गोष्टी सांगायच्या खोटी अस्वस्थ देश त्या देशामध्ये तरुणांच्या मध्ये अस्वस्थता आहे नोकरीच्या संबंधीचा शोध घेतात मोदींनी सांगितलं की आम्हाला लोकांची अस्वस्थता आल्यानंतर एका वर्षामध्ये आम्ही दोन कोटी तरुणांना नोकरी देऊ दहावी शिवून गेली आजकाल चित्र दिसतंय जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ नावाची एक संघटना आहे आणि ती जगाच्या एम्प्लॉयमेंट नोकरी यासंबंधीचाही अभ्यास करतात त्यांचा अहवाल नुकसान झाला आहे की भारतामध्ये शंभर तरुण शिकून व्हायचं म्हणजे त्या सत्त्याशी तरुणांना नोकरी मिळत नाही त्याचा अर्थ काय दोन दरवर्षी मोदी आज सत्याऐंशी मुलांना नोकरी देऊ शकत नाही या तरुणांची सुद्धा फसकत करण्याची भूमिका त्यांनी घेतली या सगळ्या गोष्टी वडील त्याच्यानंतर यांच्या हातामध्ये या सत्ता द्यायची हे देशाच्या हिताचं नाही या निष्ठेसाठी आपण करतोय सत्ता ही लोकांच्या वर्षासाठी त्यांच्या हितासाठी त्यांच्या भवितव्याच्यासाठी वापरायचे आज मोदी या सत्तेचा वापर कसा करतात याची उदाहरण आहे एक उदाहरण सांगतो झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री रांची ही राजधानी आहे आणि ह्या मुख्यमंत्री आदिवासी अख्या राज्यामध्ये आदिवासींचं जीवन कसं सुधारत होईल यासाठी अखंड प्रयत्नाची कला करतात असतात केंद्र सरकारच्या मदतीची अपेक्षा करतात केंद्र सरकारने त्यांचे जास्त प्रयत्न सोडवले म्हणून एका कार्यक्रमामध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकार आणि मोदींच्या टीकाची भर परिणाम काय झाला राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले आज देशाची राजधानी दिल्ली आणि या दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुका अरविंद केजरीवाल हे निवडून येत आहेत मी दिल्लीमध्ये पार्लवंटचा सदस्य मिळून जातो आणि आम्ही बघतो या दिल्लीचा चेहरा बदलतोय केजरीवालनी काम उत्सव केले केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढव केजरीवालनी दिल्लीमध्ये आरोग्याच्या संबंधी अनेक सुविधा दिल्या आणि त्यामुळं लोकांचा आदर असो आरोग्याचे प्रश्न कमी आहे असो हे दिल्लीमध्ये कमी झाले आणि म्हणून लोकांच्या साठी काम करणारा केंद्र सरकारने एखाद्या कामात ठीक लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्या पीकाची उभारी केली आज आला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नाही दोन मुख्यमंत्र्यां तुरुंगात टाकायचं पंजाबच्या मंत्र्यांना अटक करायची ममता देत जे मंत्री आहेत त्यांच्या त्यांच्याविरुद्ध खचले भरायचे ज्याचा उल्लेख या ठिकाणी नाना भाऊंनी केला ते अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री उत्तम काम करतात त्यांना तुरुंग अटक सामनाचे संभाग शिवसेनेचे नेते ने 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 उत्तम लिखाण करतात लोकांच्या मध्ये जागृती करतात त्यांना तरुणामध्ये टाकायचं ही सत्ता लोकांना तरुण टाकण्यासाठी स्वातंत्र्याच्या होती अनेकांनी इंग्रजांच्या तरुणामध्ये दिवस घालवले त्यांच्या कष्टाने आणि देशाला स्वातंत्र्य मिळाले स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश योग्य दिशेला जाईल याची ते खबरदारी घेतात या सगळ्या लोकांच्या मदत आज आजचे राज्य करते अशा पद्धतीने बोलतात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे नेते हा तरुण तरुण देशाचं चित्र समजून येण्यासाठी कन्याकुमारी काश्मीरपर्यंत पायी जातो देशाची फदे असा करतो रशियानी लोकांना भेटतो शेतकऱ्यांना भेटतो तरुणांना भेटतो आयाबींना भेटतो आणि या देशाचं दुखलं काय ते समजून घेऊन उद्या मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार निर्णय त्या राहुल गांधीला काय म्हणून बघितलं जातं त्यांच्या टीका केली जाते कशासाठी टीका करायची पर्याय त्यांनाही काही गुन्हा नाही आणि अशा सर्वांना एक प्रकारची टीका करायची ज्या कुटुंबातल्या व्यक्तीने देशाची पदयात्रा त्यांचे वडील राजीव गांधी यांची देशासाठी हत्या झाली देशासाठी त्यांनी प्राण दिली त्यांच्या मातोश्री इंदिराजी त्यांनी देशाच्यासाठी हावसाद केली आणि त्यांचे वडील जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये तेरा वर्ष तुरुंगात घालवले इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकशाही आणि आधुनिक विचार याची भ्रष्ट जेणे केली त्या कुटुंबाचा राहून आज त्याला वेगाबाहेर बोलून त्याची एक प्रकारची नावृत्ती करण्याच्या संबंधीची ओट आज देशाचा प्रधानमंत्री करतात आणि म्हणून प्रधानमंत्री या पदाला एक महत्त्व आहे त्या महत्वाच्या वाद्याचं महत्व ते कर तुमचं वाद सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती गोष्ट आम्ही करतो आणि त्या संबंधीच व्यक्तिगत टीका त्यांच्या कधी करत नाही पण त्या फराचा गरिबा आज त्यांनी ठेवलेला नाही जाईल त्या राज्यामध्ये तिच्या राज्याच्या नेत्यांची टीका तिवारी करून वेगळेच करायची हा कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे आणि हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये बदल करण्याची गरज आहे आणि ती बदल करण्याची संधी आज निवडणुकीच्या मताच्या रूपानं आपल्या सगळ्यांना आली आज आपण या ठिकाणी म्हणून आज तुमच्या मतदारसंघामध्ये सुफिया सुरे यांची उमेदवारी दिली तिसऱ्यांदा येत येतात या देशाच्या भाजीमध्ये जे सदस्य सतत हाजर राहतात सतत वाघ घेतात आणि लोकांच्या भरणाची बांधणी करतात याचा जो आढावा भाजपमध्ये घेतला त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि दैनंदिन जनतेच्या प्रश्न बांधवण्यामध्ये सगळ्या ज्या प्रश्न त्याच्या ज्यांनी आयोजित केल्या ते त्याच्यामध्ये के सुफिया सुरेनचं नाव हे त्या ठिकाणी येतं दुसरे उमेदवार डॉक्टर अमोल कोले त्यांनी पार्लमेंटमध्ये अतिशय उत्तम काम केले आणि संसद व्यक्त म्हणून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला पुणे शहरामध्ये रवींद्र रंगेकर एक सामान्य कुत्रग्रस्त लोकांच्या भरण्याच्यासाठी अखंड प्रयत्न करणारा सर आज त्या ठिकाणी उभा म्हणून आलेला आहे आणि संजय वाघेने या लावलमधून संधी दिली या सगळ्यांच्या निवडणुकीचा खुना जरी वेगळ्या असल्या तर व्यक्ती असल्या आपल्याला ठेवतांची सुई सुफियात खूप निशा ही तुचारी राहणारा मनुष्य जी आहे ती कल्पना आहे आपल्याला अमल कोरींची सुद्धा खून तीच आहे आणि त्याच्यानंतर दंगेकर हे काँग्रेसचे नेते त्यांची त्यांची हात ही आहे आणि संजय पागे यांची खून मशा आले या त्या खुना त्या त्या जे मतदार असतील त्यांनी लक्षात ठेवा आणि त्याचा विक्रम करून या सगळ्यांनाचून या देशाच्या राजकारणाला पुणे शहराचं या भागातून एक नवीन दिशा देण्याचं काम तुम्ही मी सगळ्यांनी केलं हा इतिहास जसा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी शिवसेनेचे जे नेते उद्धवजी ठाकरे यांना बोलण्याची विनंती करतो